ये बाबा बाबा, हे पडले.
चावली बघ केवढी.
कोण चावले?
हिनेच मला बोललं चावायला.
आई ग, प्लीज.
सगळ्यांना अशीच सांगते, हिनेच मला बोललं चावायला. अरे, हिनेच मला सांगितलं यार.
हे बघ, दोन दात आत.
हिनेच सांगितलं.
काय लव
खरं, शपथ.
लव बाईट देत होती का?
अरे नाही, चावलंय.
Hi guys, welcome or welcome back to our channel. तर आज मी आणि यश चाललेलो आहोत वॉटरफॉलला.
कुठल्या?
तू येणार आहेस ना?
आम्ही आज जाणार आहे वॉटरफॉलला आणि आज कोमलचा पहिला दिवस आहे. फक्त येऊन नाचते, वर्कआउट करता येत नाही, काहीच येत नाही. हे बघा, ही सगळं वर्कआउट नीट करते, हिला नीट डंबेल पकडता येत नाही. अजून काय काय?
शिकेल ना हळूहळू. आज माझा फर्स्ट डेच तर आहे.
माझा पण फर्स्ट डेच होता, तरी पण मी केला.
आमचे ट्रेनर आहेत ना, ट्रेनर शिकवणार आहेत.
प्रॅक्टिस आहे का पहिले अजून? हे बघा, पर्सनल ट्रेनर लावलाय हवी, सूरज म्हात्रे.
हा, तिला पर्सनल ट्रेनर आहे मग.
पहिले पासून का?
आमच्याकडे नाहीये.
चला, आता जरा वर्कआउट करून घेतो आणि पला तो.
आणि मग चाललो आहोत वॉटरफॉलला.
हा, हे बघा ट्रेनर बघा, आता टॉपचा ट्रेनर आहे.
हे खालचे असतात ना, फोडायचं.
काय?
फोडायचं, हा, हे याच्यावर मारायचं. समोर काचेवर मारली ना मग काच फुटते.
हे बघ, हे बघ, ऐक.
आता मजा बघा कोमलची.
घे, नाही, तू घे, तू घे, ऐक.
कोमल.
तू पहिले. कोमल बोलते, कोमल बोलते.
हे बघ, ऐक, ऐक. चल, उद्या हे बघ, इथे बघ, इथे बघ,
अरे यार, असं बोल.
ग.
इथे बघ. 5, चल चल चल. 6, बरोबर आहे, बरोबर आहे. चल, तुझी मार. 7, तिला काही येणार नाही. 8,
तिला नाही देणार.
हे डायरेक्ट मला डिमोटिवेट करतात.
9, चल, चल, मार.
तिची मजा बघायची फक्त.
पकड पकड. हा.
झाले
कुठे कसं?
हा, तसं तसंच घे.
झाले, जिम सोडून दे आता.
हा हा, मागे आता, मागे
झाली एका दिवसात.
एका दिवसात झाले, आता सोडून द्यायचे.
तसंच कर. ए, हे बघ, हे बघ, हे बघ, इथे बघ, हे बघ, असं हे ना.
आई ग, एकदम लहान पोरासारखं सांगायला लागतं सगळं.
हा, मी डायरेक्ट असा मागे घे, मागे घे. हा, थांब थांब. नाही नाही नाही, असं नको, चल. 6,
तयार आहे हो.
हा, दुखतोय.
बरोबर आहे. अरे दुखणार आहे.
दुखते.
7, हात मागे, हात मागे.
जड वाटत.
8, चल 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 चल.
हा, दुखतंय.
तुला येते का नाही इथे आणि इथे.
कुठे दुखत होता? खरं सांग, खरं सांग, कुठे दुखत होता?
एक एक समजणार नाही.
अरे बायसेप नव्हती मारत तू.
हे दुखतंय माझं हे.
अरे तिला बॉडी दुखतो.
अगं हे आहे.
हे बघ, आधीच तिने चावली बघ केवढी.
कोण चावले?
हिनेच मला बोललं चावायला.
आई ग, प्लीज.
सगळ्यांना अशीच सांगते, हिनेच मला बोललं चावायला. आणि सगळ्यांना सांगते की हिने चावलं.
चला चला, एकमेकांचे चिट्टे खोला, चला फटाफट.
हे चल, सोनल घे.
कोण कुठे चावलं?
ए सोनल, हे काय सीन आहे?
हे हा ना, दाखव. मग हिरवं कसं झालं ते?
बेकार चावते रे ती.
अरे, हिनेच मला सांगितलं यार.
हे बघ, दोन दात आत.
हिनेच सांगितलं.
काय लव
खरं, शपथ.
लव बाईट देत होती का?
चल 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 सोनल.
अरे नाही, चावलंय.
ही चावते म्हणून मला बघायचं होतं ही कशी परफेक्ट चावते.
टॅटू बिटू काढत होतं का ते चावायचे टॅटू येतात ना ते.
तर ही बोलते मी चावून दाखवते. सॉरी सर, ओरडणार.
चला काय, आता मी निघतो जायला आणि सगळं खोटं खोटं बोलले, कारण की जाणार आम्ही पोरं पोरच आहे. आता सांगतो, नंतर बोलाल का तिने फसवला बिसवला आणि तू गेलाय. तर जोरात कर एकदम. ओम नमः शिवाय. चला काही चाललो, चला बाय बाय. चला सुरज, चला आपला कोटा भरलाय. हा, आला बघा ट्रेनर टॉपचा. चला काय, आता आम्ही निघलोय. आज याला घेऊन निघलोय मी आणि दोघं तिघ जण कॅन्सल झाले. तर आता निघलोय, यशला घेतो कल्याणवरनं आणि आज तुम्हाला नीट दाखवीन, ती पण हाईट प्लेस आहे. तर लास्ट पर्यंत ब्लॉग बघत बसा, तुम्हाला सगळे रस्ते पण दाखवीन मी. आणि जागा बदलापूरला आहे नेमकी, म्हणजे असं सगळ्यांना माहिती ती जागा, पण काही काहींना माहिती नसते, त्यांच्यासाठी ब्लॉग घेतलाय. हॉर्न बघा, हॉर्न बघा टॉपचा. सुख भेटत रे सुख. हॉर्न मार ना, हॉर्न वाला, हॉर्न ओरिजिनल वाला तो नाही का? ओरिजिनल लावलाय बघा. बदलापूर ईस्टला यायचंय आणि इकडनं सरळ सरळ. आता पुढे एक गाव येईल, तो पण दाखवतो कुठे आतमध्ये जायचंय ते.
राईट.
हा आता कसा
आणि आता आम्ही गावात
बघा, बघून ठेवा. हो हा राईटला सरळ. हे बघा, इकडे कोंडेश्वरला जातो आणि आपल्याला जायचंय या साईडून. अरे मागच्या वेळेला आलतो ना तेव्हा तो रस्ता होता, आता सगळं चेंज झालं. इथे रस्ता फोडत घेतलाय, नवीन रस्ता बनतोय वाटतं. बघा ना तिकडे सरळ. हा सरळ आपलं टर्न बिन नाही मारत.
10% मस्त.
असाच पाहिजे काय टॉपचा व्ह्यू एकदम. बघा आलो आम्ही टाकीच्या इथं. तर चला आता इथे येऊन एकदम भारी वाटतं एकदम, म्हणजे एकदम. हे बघा बघा गायकवाड पण भारी वाटतो एकदम. पुढे गाणी तर बोल, माहित नाही दोघीच. या गावागावातून जायला लागतं. हाय ब्रो, शंभू टकलू बोलतो. इथं पड ना, इथं पडला तर माहितीये आडे बिड मोडतील. चिखलात मुद्दाम पडत होता यो त्या दिवशी. इथं लाव.
इथे.
हे आम्ही पोहोचलोय. बघा सीन बघा कसला तगडा आहे. अजून आपल्याला जाम जरासा चालत जायचंय. हा गोप्रो पण घेतलाय आम्ही, बघा खायला पण घेतलाय. हे मोबाईल पण घ्या सगळ्यांचे. अजून काय बाकी आहे का? बाकी राहू दे, बाकी चोरीला गेला तरी टेन्शन नाही तसं, सामान नाही एवढा. आई जो थांब, कवर पण मागातलाय आपला. हा ना.
टॉपचा कवर आहे.
हा ना, परत कोण घेईल 1200चा, बरोबर आहे का नाही? चला टॉपचा आपल्याला रस्ता माहित नाही, चला बघूया. नाही थोडी माहिती रस्ता.
तू आलता ना, तुला माहित नाही मग कोणाला माहित?
अरे पण हे रस्ते फोडलेत भाई, हे काय रस्ते फोडलेत. पाण्याला प्रेशर कमी आहे, नाही तर दरवेळेला येतो ना इथली हे पण दिसत नाही. हे आता क्लिअर दगड दिसत आहेत, नाही तर दरवेळेला येतो तेव्हा दगड पण नाही दिसत. एवढा प्रेशर असतो, जोर जोरात असतो पाणी ओपन. आता माझा मोबाईल देतो मी माझ्या भावाकडे माझे ब्लॉग शूट करायला. काहीच नजारा बघू शकता तुम्ही.
नाही, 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 नाही.
हे बघा इथं पोरी बिरी आल्यात, पण आम्हाला जरा रस्त्याचं जरा कन्फ्यूज झालो रस्त्याचं, कारण की मागच्या वेळेला आलतो ना.
वाया नाही गेल्या पाहिजेत, कारण की वॉटरफॉलचा
हे बघा हा डोंगर फोडलाय आता, मागच्या वेळेला प्लेन होता एकदम प्लेन. हे तिकड नाही वाटतं. काय बोलला? गर्लफ्रेंड सोबत काय वातावरणात फिरायला मजा येते त्यांना ना, आपल्याला थोडी येते.
हा, असते इच्छा, असते इच्छा कोणची कोणची वातावरण मध्ये फिरायची इच्छा होत म्हणते येतात ते.
आपले आहे कुठं का? हा.
काय करा
तुझी झाली का अशी इच्छा
नाही बाबा, माझी ना माझे मित्र मित्र प्यारे आपलं प्यारा मित्र प्यारा, गर्लफ्रेंड बिलफ्रेंड नाही.
मित्रांबरोबर काय फिरायचा? गायकवाडला पडायची सवय अशी पण. जरा जरा ट्रॅकिंग करूया. हे बघा कसा उभाच्या उभा आहे.
काहीतरी वेगळं.
का आलं? कसा टॉपचा रस्ता आहे. अरे हे आम्ही येत नाही, हे असेच पार करतो, आम्हाला याची गरज पण नाही, समजलं का? हे रस्ते आम्ही असेच पार करतो. सांग यांना, याची मजा येईल, याची मजा येईल. हे असंच पडत असतो कुठे पण. हे बघा यो खोदला ना म्हणून, नाही तर तो तिकडनं डायरेक्ट असा होता पूर्ण. चला ए पळा लवकर गायकवाड, पटापट चल, कालोख पडेल. आता 5 वाजायला आलेत म्हणून पटापट जातो. पडलो तर काय हाबू होईल, हाबू झाल्यावर मलम लावायचा. काय तो अरे त्याला काय पडलीच नाही रे.
बाटली घेऊन त्याच्याकडनं बाटली घेतो, मग तो सुसाट लावेल.
गोप्रो फक्त आपण पाण्यात टाकायचा बस, याचा बाकी काम नाही जास्त, कारण की याच्यानं जरासं व्हिडिओ काळे येतात का सेटिंग मला माहित नाही काय आहे नक्की. ऐक हे ते आले का? चला रे टॉपचा गायकवाड नीट आहे, धडपडशील. ऐक ग.
साप पण असतील लय. वाघ पण येतो हा का? ते बाबा मी लग्नाला येते. भाई आलोय फायनली, बघू शकता तुम्ही टॉपचा आहे. हे बघा तुम्हाला नीट दाखवतो. अरे अरे इथं पडतात जाम जण. हे काहीच पाणी नाही आता, काहीच पाणी नाही. आम्ही जेव्हा आलतो ना तेव्हा एवढा पाणी होता ना, म्हणजे हे पण सगळं पाण्यातूनच पार करत होतो आम्ही एवढं. आता या काकी बिकीच आल्यात. अरे बाबा लागला बिगला काय अंगावर निघेल. आणि गर्दी नाही म्हणून अजून मजा येते, नाही तर जाम गर्दी असते इथे पण. वीक डेला तर जामच असते. चल रे टॉमी कुठे आला? हे आब काकी बिकी एन्जॉय करतायत सगळ्या. नीट आहे का भाऊ? आहे गाईज. यो बाबा बाबा हे पडले गायकवाड आपटले, वॉटरफॉलला पडले बघा. आमचे जाव रे बघा. चला यांची गालन झाले, गालन गालन झाले यांची. बाबा बाबा हे बघा पुशअप मारतायत. हे बघ इथं खोले, इथं पण पाहू शकतो जरासच खोले. वा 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 क्या सीन आहे. आहे चल पवायला. पकडू नये पकडू नये, नाही तर आपटशील. गायकवाड लय वेळा पडतो. हा गायकवाड उडी मारजा. बघा लागला बिगला तर नेतो ना घरी. खड्डा आहे माहिती चल मला सगळा. तर चला काय आता चाललोय आणि झुम बिम पण करत राहा का, तू एक बेस असं पण लागतो व्हिडिओ चालू असताना. गई बेस्ट पाणी मी
<laughs>
जाम थंड आहे.
पावसा येतं तरी नाटके करतो व्हिडिओ बनव.
ए, चला, वाजले 6 वाजायला आले. तिथं पब्लिक बघा तरी, सगळे पोरा पोरी कपल्स. आमचा खायला उरलाय, तो घेऊन चाललोय. हा चले, यावेळी दोघांनी जाम व्हिडिओ काढल्या, फोटो काढले. आता चला बॅक टू पॅव्हेलियन. आता जायचं तर अंधार होईल पका. हे बघा कसे कपल्स येतात बघा. ब्लॉग बघत असाल तर धरा या ना.
धरा याला.
ए चल, ए गणपती आले गणपती. ये बघ. आई ग, आखी ताजी गोणी. ब्लॉग बंद नाही पाहिजे काय? घरी जायचं तर ब्लॉग बंद नाही पाहिजे. चल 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 लवकर लवकर. जाऊ दे रे, जाऊ दे. आपण गेला काही मला जातील, सुकान जातील. इथं कालोख पडायला आलाय ना, आता आले त्या भैया. हा ना, तुम्हाला तेच बोललो, कमी घ्या. हे बघ पाणी बघ किती खपलाय तो.
मला वाटलं जास्त विजील पाणी, म्हणून मी त्या मोठीवाली घेतली. सगळा कचरा आपल्या पिशवीत टाकून नेत जावा घरी. आज एवढा प्रेशर नव्हता पाण्याला. जेव्हा प्रेशर असेल ना तेव्हा येऊ, अजून मजा येते, जाम मजा येते. तेव्हा पवायला उडी बिडी मारायला मजा येते. आज एवढा प्रेशर नव्हता, आज मजा नाही आली एवढी पण. चला काय झालं आता हिंडून बिंडून, आता चाललो घरी आणि ब्लॉग पण इथंच एंड करायचा ना आता. काय घरी जाऊन तर काय नाही, आराम करीन, ब्लॉग एडिट करीन, उद्या टाकायचं आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही पण सांगत जावा कमेंट करून कुठे कुठे जाऊ, तुम्हाला जे माहिती असेल ते सांगत चला. चला bye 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 bye.